श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा,
आता या महिन्यामध्ये एकतीस मार्चला आहे स्वामी प्रगटदिन.
हे सर्वांनाच माहिती आहे. आपल्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी आणि या एकवीस दिवसांच्या काळामध्ये आपण जे काही सेवा करत असतो ती सेवा खूप म्हणजे खूप फलदायी ठरत असते. मग तुम्ही एकवीस दिवसांची सेवा करत असाल किंवा अकरा दिवसांची देखील तुम्ही सेवा करत असाल, रोज स्वामी चरित्र सारामृत पठण करत असाल किंवा मग तारक मंत्र म्हणत असाल किंवा मग श्री स्वामी समर्थ या मंत्राची माळ जप करत असाल, प्रत्येक जण काही ना काही सेवा ही करतच आहे. तर आपल्याला स्वामी महाराजांच्या प्रगट दिनाच्या दिवशी एक सेवा करायची आहे की ज्यामुळे आपली जी काही इच्छा आहे अगदी कठीणातील कठीण इच्छा सुद्धा आपली पूर्ण होईल. तर आपण ही सेवा हा उपाय काय करणार आहे तो कोणालाही आपल्याला सांगायचा नाही, कारण बरेच वेळा सगळ्यांना आपण सांगत असतो की मी ही सेवा करणार आहे, मी असं करणार आहे. तर तुम्हाला कोणालाही न सांगता हा उपाय करायचा आहे. तर तो उपाय काय आहे, ती सेवा काय आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, आपल्याला हा उपाय श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरामध्ये किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये केंद्रामध्ये जाऊन आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्याला स्वामी महाराजांच्या प्रगट दिनाच्या दिवशीच हा उपाय करायचा आहे. त्या अगोदरही आपल्याला नाही करायचा आणि त्यानंतरही आपल्याला करायचं नाही. भरपूर जणांनी हा उपाय दत्त जयंतीच्या दिवशी केला असेल आणि त्यांना त्याचा अनुभव देखील आलेला असेल. त्यामुळे तुम्ही देखील प्रगट दिनाच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. तर यासाठी आपल्याला तीन फुलं घ्यायची आहे. आता तीन फुलं कुठली, तर तुम्ही तीन गुलाबाची लाल फुलं घेऊ शकतात किंवा मग तीन झेंडूची फुलं घेऊ शकतात किंवा मग तीन शेवंतीची घ्या किंवा मग तीन चाफ्याची फुलं घ्या. लाल किंवा पिवळ्याच रंगाचे तुम्हाला फुलं घ्यायचे आहे. तुम्ही कुठलेही फुलं घेऊ शकतात, फक्त लाल किंवा पिवळ्या रंगाचे घ्यायचे आहे. आता ही फुलं घेऊन आपल्याला मंदिरात जायचं आहे. मग मंदिरात जाताना त्यासोबत आपल्याला एक नारळ आणि खडी साखर सुद्धा घेऊन जायचं आहे, कारण या दिवशी स्वामी महाराजांचा प्रगट दिन आहे. तर आपण या दिवशी नारळ आणि खडी साखर सुद्धा आपल्याला मंदिरात घेऊन जायचे आहे. यानंतर स्वामी महाराजांना मुजरा करून हे फुलं जे आहे ते आपल्याला स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करण्या अगोदर आपल्या कुठल्याही तीन इच्छा मागायच्या आहे. तुमच्या कोणत्याही कठीणातील कठीण इच्छा असो, नोकरी संबंधित असो, संतान प्राप्तीसाठी असो किंवा मुलांबद्दल असो किंवा मग काही तुमची आर्थिक अडचण असेल, कर्जबाजारी झाला असेल, अशी कुठलीही इच्छा स्वामी महाराजांकडे तुम्हाला मागायची आहे. यानंतर हे फुलं तुम्हाला स्वामी महाराजांकडे ठेवून द्यायचे आहे. आता या दिवशी भरपूर गर्दी असणार तर तुम्हाला कासव असते स्वामी महाराजांच्या समोर तिथे ठेवलं तरी सुद्धा चालेल.
तर अशा प्रकारे हे तुम्हाला स्वामी महाराजांकडे इच्छा बोलायची आहे आणि तुम्हाला एक नवस करायचा आहे. नवस कसा करायचा तर स्वामी महाराजांना माझी इच्छा पूर्ण करा, मी यासाठी सेवा करणार, स्वामी चरित्र सारामृत वाचणार किंवा मग श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करणार किंवा अन्नदान करणार, अशी कुठलीही सेवा तुम्ही करू शकता. जर तुम्ही नवीन सेवेकरी असाल तर तुम्ही नित्य सेवेचा संकल्प घ्या. तर अशा प्रकारे तुम्ही सेवा करण्याचा संकल्प घ्या, मी हे सेवा करणार, स्वामी महाराज माझी इच्छा पूर्ण करा. स्वामी महाराजांना असं बोलून ते फुलं जे आहे हे नवस बोलून तुम्हाला स्वामी महाराजांच्या चरणी ते अर्पण करायचे आहे. तर अशा प्रकारे तुमची इच्छा पूर्ण व्हावी म्हणून तुम्हाला स्वामी महाराजांना नवस बोलायचं आहे. त्यांना म्हणायचे आहे की माझ्या आयुष्यामध्ये खूप दुःख संकट हे चालू आहे, पण मला काही सुचत नाही, काय करावे आणि काय नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे उभं राहतं. तर अशा वेळेस काही सुचत नाही, कृपया तुम्ही मला मार्ग दाखवा, अशी तुम्हाला स्वामी महाराजांना कडकडीची विनंती करायची आहे. अगदी आतरतेने स्वामी महाराजांना तुमची इच्छा मागायची आहे. अगदी मन शांतपणे करून इच्छा आणि नवस तुम्हाला बोलायचं आहे. यानंतर जे फुलं आपण स्वामी महाराजांकडे ठेवले होते त्यामध्ये तुम्हाला एक फूल उचलून स्वामी महाराजांना म्हणायचं आहे की तुम्ही माझ्या घरी चला, माझ्या आई समाने तुमचे सन्मान करेल. एक नवीन पिवळं वस्त्र घ्यायचं आहे, त्यामध्ये हे फूल तुम्हाला ठेवून यानंतर अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे किंवा मग एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तरी सुद्धा चालेल, पण तुम्हाला कमीत कमी एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आवर्जून करायचा आहे की ज्यामुळे आपल्याला स्वामी महाराजांचा आशीर्वाद मिळेल. तसेच तुम्ही मंदिरात सुद्धा जप करायचा आहे. आता हे एका पिवळ्या कपड्यात तुम्ही जे काही लाल किंवा पिवळं फूल घेतलं असेल ते तुम्हाला बांधून देवघरामध्ये साईडला ठेवले तरी सुद्धा चालेल किंवा मग स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तुमच्या घरात तर त्याजवळ ठेवलं तरी सुद्धा चालेल. आता हे किती दिवस ठेवायचं तर जोपर्यंत पुढच्या वर्षी स्वामी महाराजांचा प्रगट दिन येत नाही तोपर्यंत आपल्याला ते फूल तिथेच राहू द्यायचं आहे. तसेच जर तुम्ही गावाला गेलात तरी पण ते फूल तुम्हाला तिथेच राहू द्यायचं आहे. नंतर पुढच्या वर्षी हे फूल जे आहे ते एका तीर्थस्थानी नदीमध्ये आपल्याला प्रवाहित करायचं आहे. वाहत्या पाण्यातच तुम्हाला नदीमध्ये हे फूल जे आहे ते प्रवाहित करायचं आहे. अगदी निर्माल्यात तुम्हाला हे टाकायचं नाही आणि इथे कुठेही सुद्धा तुम्हाला ठेवायचं नाही. वाहत्या पाण्यातच तुम्हाला हे प्रवाहित करायचं आहे. किंवा मग तुम्ही अक्कलकोटला गेले तर तिथे सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकतात. तिथे स्वामी महाराजांच्या मंदिरात तुम्ही हे ठेवू शकतात किंवा मग तुम्ही तीर्थस्थानावर ते गेलात तिथे तुम्हाला एका नदीमध्ये प्रवाहित करायचं आहे.
आता हा उपाय, हा नवस कोण कोण करू शकतं, तर हा नवस कोणीही घरातले करू शकतात. लहान मुलांनी केला तरी सुद्धा चालेल किंवा मोठ्यांनी केला तरी सुद्धा चालेल. ज्यांना करायचं असेल, ज्यांची इच्छा असेल, काही अडचण असेल त्यांनी आवर्जून हा असा नवस करायचा आहे. स्वामी महाराजांना विनंती करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला श्री स्वामी समर्थ प्रगट दिनाच्या दिवशी आवर्जून आपल्याला हा उपाय जो आहे, ही सेवा जी आहे ती आवर्जून करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.